नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लस्सीचे 4 वेगवेगळे रेसिपी पाहणार आहोत जे चवीला भन्नाट आणि पिण्यात मजेदार आहेत. पाहूयात पहिली रेसिपी मलाई लस्सी रेसिपी. ही बनवण्यासाठी मी ग्लासमध्ये 2 बर्फाचे खडे घेतलेले आहेत. सोबत एक छोटी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. छोटा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि इथे मी 2 चमचे साखर टाकून घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचसोबत इथे मी 1 चमचा काजू आणि बदाम बारीक चिरून टाकलेले आहेत, खाताना मस्त लागतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. बनवण्यात अगदी साधी सोपी पण पिण्यात मजेदार लस्सी रेसिपी आहे. फक्त 5 मिनिटाच्या आत बनवून तयार होते. वरून थोडीशी गार्निशिंग करून घेऊया.
मलाई आणि ड्रायफ्रुट्स टाकून गार्निशिंग करून घ्यायचं आहे.
तयार आहे आपली पहिली मलाई लस्सी रेसिपी. आता पाहूया दुसरी रेसिपी केसर पिस्ता लस्सी, जी भन्नाट चवीची आहे. ही बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये काही केसरचे धागे घेतलेले आहेत. त्याचसोबत 12 ते 15 पिस्ता घ्यायचे आहेत आणि एक छोटी वाटी गरम दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे दुधामध्ये भिजत ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. इथे मी छान कलर येण्यासाठी फक्त एकच थेंब पिवळा लिक्विड कलर वापरलेला आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच इथे मी साखर टाकून घेतलेली आहे 2 चमचे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता साखर तुम्ही. सोबत एक मोठी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. छोटा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि 2 ते 3 बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहेत. आता हे देखील मिक्सरमध्ये 2 मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे आणि इथं आपली केसर पिस्ता लस्सी बनून तयार झालेली आहे. वरून पुन्हा पिस्ताचे काप टाकून गार्निशिंग करून घेऊयात. तर 5 मिनिटात सुद्धा आपली ही केसर पिस्ता लस्सी बनून तयार होते. अगदी भन्नाट चवीची आहे आणि पिण्यात मस्त लागते. आता पाहूयात रेसिपी नंबर 3 बनाना लस्सी. ज्यांना केळ पसंत आहे त्यांना ही लस्सी नक्कीच आवडेल. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक केळ बारीक चिरून टाकलेला आहे. सोबत अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. छोटा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि एक बर्फाचा खडा टाकून मिक्सरमध्ये हे देखील फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे केळाच्या ऐवजी मँगो वापरू शकता, तसेच चॉकलेट देखील वापरू शकता. चॉकलेट फक्त इथं मेल्ट करून टाकायचं म्हणजे चॉकलेट लस्सी बनते आणि मँगो वापरला तर मँगो लस्सी बनून तयार होते. तर इथं आपली बनाना लस्सी बनून तयार आहे. वरून पुन्हा ड्रायफ्रुट्स टाकून सर्व करून घेऊयात. तर नक्कीच बनाना लस्सी ट्राय करून पहा, फार छान लागते. आता पाहूया लास्टची चौथी रेसिपी पान गुलकंद लस्सी. तर इथे मी मसाला पान घेतलेला आहे. यामध्ये सुपारी वगैरे काही नाही, पूर्ण पान आपल्याला वापरायचं नाही, फक्त या पानामधला पाव हिस्सा आपल्याला वापरायचा आहे, ज्यामध्ये गुलकंद, चेरी आणि बडीशेप येईल. तर इथे मी पाव हिस्सा तोडून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, यामध्ये सुपारी नाही, फक्त गुलकंद, चेरी आणि बडीशेप आहे. आता यामध्ये एक वाटी दही टाकून घ्यायचं, एक चमचा साखर टाकून घ्यायची
आणि 2 ते 3 बर्फाचे खडे टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची. इथं मी वेलची पूड वापरलेली नाही, कारण की गुलकंदला स्वतःचा फ्लेवर असतो. आता ही आपली lassi बनवून तयार झालेली आहे. वरून तुम्ही गुलकंद टाकून सर्व करू शकता किंवा जी चेरी आहे ती चेरी टाकून सर्व करू शकता. तर अगदी फटाफट 5 मिनिटात बनणारे आपण लस्सीचे वेगवेगळे रेसिपीज पाहिलेले आहेत. या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडल्या असतील तर आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.